नमस्कार मंडळी, मी रेश्मा नांगरे पाटील आणि तुम्हा सर्वांचं रेश्मा नांगरे पाटील ब्लॉग्स या मराठी चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. प्रत्येक घरात रोज न चुकता पडणारा एकच प्रश्न, तो म्हणजे आज टिफिनसाठी काय बनवायचं किंवा आज सुकी भाजी काय करायची. चला मग अगदी खमंग चवीची आणि विटॅमिन्स फायबर्सने भरपूर असलेली ढोबळी मिरचीची सुकी भाजी बनवूयात. अडीचशे ग्राम ढोबळी मिरची घेतली आणि त्याचे या पद्धतीने तुकडे करून घेतले. थोडेसे मोठेच काप करून घ्यायचे ढोबळी मिरचीचे, म्हणजे ते खायला छान लागतात. गॅसवर कढई ठेवली, यात दोन चमचे तेल आधी गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडून द्यायची. मोहरी तडतडायला सुरुवात झाली की गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचं. जिरे सुद्धा चांगलं फुलून द्यायचंय. त्यानंतर यामध्ये हिंग घालायचा, बारीक चिरलेला कांदा आणि लसूण घालायचं. आता कांदा मऊ होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा. इथे मी कांदा आणि लसूण सोबतच घातलाय, कारण कांदा मऊ शिजेपर्यंत लसूण सुद्धा छान परतून होतो, किंवा आधी लसणाची फोडणी घातली तरी सुद्धा चालेल. तर बघा कांदा आपला व्यवस्थित परतून झालाय. आता यात घालूयात टोमॅटो. थोडंसं हलवून घेऊयात याला, म्हणजे कांदा खाली करपला जाणार नाही. आता यामध्ये पाव चमचा हळद घालूयात. तिखटानुसार कांदा लसूण मसाला घालायचा आहे किंवा जोही रोजच्या भाजीसाठी तुम्ही मसाला वापरता तो घाला. आणि एक टीस्पून गरम मसाला घालायचा, याने चव छान येते भाजीला. हे सगळं यात चांगलं मिक्स करून घेऊयात आणि आता यातला टोमॅटो मऊ शिजवून घेऊयात. टोमॅटो मऊ झाला की यामध्ये दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचा किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त शेंगदाण्याचं कूट यात वापरू शकता. कूट यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि लागलीच dhobli mirchi यामध्ये ॲड करायची. ढोबळी मिरचीला या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि भाजी हलवून घ्यायची. आणि आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. खूप पाणी नाही घालायचं, मसाला कढईच्या तळाला चिकटणार नाही, भाजी करपणार नाही इतपतच पाणी यात घालायचं. आणि आता यावर झाकण ठेवून भाजी आठ ते दहा मिनिटे शिजवून घ्यायची. dhobli mirchi पटकन शिजते, त्यामुळे झटपट रेसिपी बनवून तयार होते. तर आपली ढोबळी मिरचीची सुकी भाजी बनवून तयार आहे. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने सुकी भाजी बनवता का? मला कमेंट करून नक्की सांगा. आणि नसेल कधी या पद्धतीने बनवली तर नक्की बनवून पहा, खूप छान लागते. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, त्याचबरोबर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट सुद्धा करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओत.